युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रच नव्हे तर अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आणि छत्रपती शिवाजी महाराजांची ख्याती ही संपूर्ण जगभरात आहे. आणि तसं बघायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यातील अ, पंढरपूर असेल, आधी अगदी दक्षिण काशी म्हणून पंढरपूरची ओळख आहे, तशीच ओळख मंगळवेढ्याची सुद्धा आहे संतभूमी म्हणून. मंगळवेढ्यात आतापर्यंत अगदी अ, सोळा संत होऊन गेले, त्या संतांची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतभर आहे. आणि मंगळवेढ्याला आणखी एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे, तो म्हणजे हा भुईकोट किल्ला. ह्या भुईकोट किल्ल्याचं महत्त्व जर सांगायला गेलं तर अ, ह्या भुईकोट किल्ल्यात अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे पासष्ट साली ज्यावेळेस अ, ते ज्यावेळेस अ, दक्षिणेच्या मोहिमेवर चाललेले होते त्यावेळेस त्यांनी ह्याच भुईकोट किल्ल्यात जवळजवळ सात दिवस मुक्काम केलेला होता. आणि अ, सात दिवस मुक्काम केलेला अ, अ, केलेला दिवस हा प जर त्या वर्षी मंगळवेढेकर साजरा करतात. पण हा भुईकोट किल्ल्याचा विकास आतापर्यंत अ, कोणत्याही म राजकारणी असतील किंवा बऱ्याचशा निवडणुका होऊन गेल्या, अगदी विधानसभा असेल, लोकसभा असेल, नगरपालिका होऊन गेल्या, आतासुद्धा नगरपालिकेची निवडणूक आहे. मग त्या निवडणुकांमध्ये हा भुईकोट किल्ल्याचा विषय अ, कोणत्याही राजकारण्यांनी का घेतला नाही, असं आम्ही एक माध्यम म्हणून नाही, एक शिवप्रेमी म्हणून आम्ही आमची भावना व्यक्त करत आहोत. तसं बघायला गेलं तर अ, नगरपालिकेची निवडणूक आता रणधुमाळी चालू झालेली आहे. भारतीय जनता पक्ष असेल, तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल, तरी ह्या दोन्ही नेते मंडळी दोन्ही बाजूचे एकमेका म्हणजे एकमेकाला आरोप प्रत्यारोपाच्या फैरी एकमेकावर झाडत आहेत. अगदी मुद्द्याची लढाई अगदी गुद्द्यावर येऊन ठपलेली असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी जवळजवळ सात दिवस मुक्काम केलेला हा भुईकोट किल्ल्याचा विकास कोणाच्याही तोंडात आतापर्यंत आलेला नाही. जरी डागडुजीला जरी थोडाफार निधी मंजूर झालेला असला तरी आतापर्यंत अ, हा किल्ला अ, आतापर्यंत दुर्लक्षित का राहिला? एवढ्या न निवडणुका होऊन हो होऊनसुद्धा अ, कुठल्या नेते मंडळींनी ह्या अ, किल्ल्याकडं दुर्लक्ष का केलं, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. तर अ, नगरपालिका निवडणूक असेल किंवा येणाऱ्या कोणत्याही निवडणुका असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख अगदी राजकीय स्वार्थापोटी प्रत्येक पक्ष असतील किंवा प्रत्येक नेते मंडळी असतील हे करताना आपल्याला दिसतात. पण अ, त्यांनी अ, त्यांचे ऐतिहासिक वारसा असेल, त्यांनी मुक्काम केलेला हा भुईकोट किल्ला असेल, आम्ही अ, प्रेक्षक सांगतो, हा पूर्ण किल्ला फिरून बघितला. अक्षरशः म्हणजे घाणीचं साम्राज्य किल्ल्याच्या आसपास झालेलं आहे. अगदी उकिरडासुद्धा त्या किल्ल्याच्या आसपास अ, आम्ही बघितला. आणि हे का असं होतं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी इतकं मोठं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, इतके मावळे घडवले, एक स्वाभिमान मा महाराष्ट्राला कसा अ, म्हणजे स्वाभिमानी महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवला. मग अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी मंगळवेढ्यात मुक्काम केलेला हा भुको भुईकोट किल्ला आतापर्यंत विकासाच्या बाबतीत का मागं राहिला, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे.
अ, तर मंगळवेढ्यातील शिवप्रेमींना ह्या भुईकोट किल्ल्याच्या विकासाविषयी किंवा भुईकोट किल्ल्याचा विकास आतापर्यंत का रखडला किंवा आप म, शिवप्रेमी म्हणून तुम्ही येणाऱ्या प्रत्येक नेत्याला किंवा येणाऱ्या प्रत्येक पक्षाला आतापर्यंत आमच्या म, शिवाजी महाराजांनी मुक्काम केलेल्या भुईकोट किल्ल्याचा विकास का झाला नाही, मंगळवेढेकर हे प्रश्न विचारणार का, हे सुद्धा अ, येणाऱ्या काळात बघणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, निवडणूक आहे म्हणून आम्ही हा रिपोर्ट घेतला असा विषय नाही आहे, तर एक अ, शिवप्रेमी म्हणून आमची एक भावना होती की अ, छत्रपती शिवाजी महाराजांनी मुक्काम केलेला हा भुईकोट किल्ला आतापर्यंत ह्या भुईकोट किल्ल्याचा विकास झालेला नाही, हा आमच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हे एक आमचा प्रयत्न होता. एक हा ऐतिहासिक वारसा मंगळवेढ्याला कुठेतरी आणखी पुढे घेऊन जाईल अशी आमची अ, अपेक्षा आहे. आणि येणाऱ्या निवडणुकीत प्रत्येक नेत्यांनी, कोणत्याही बाजूचे नेते असतील तरी छत्रपती शिवाजी महाराजांनी म मुक्काम केलेल्या ह्या भुईकोट किल्ल्याबद्दल त्यांनी बोलावं, त्यांनी ह्या अ, किल्ल्याचा विकास कस कस करणार आहेत हे त्यांनी सांगावं. आणि शिवप्रेमींना ह्या म, किल्ल्याविषयी काय वाटतं, तुमची ह्या एकंदरीतच भुईकोट किल्ल्याच्या एकंदरीतच ह्या परिस्थितीविषयी तुमची भावना काय आहे शिवप्रेमींनो, आम्हाला सांगायला विसरू नका. थांबूया, धन्यवाद.